वा. सर, एक प्रश्न असा आहे की एकेकाळी नागपूर आणि विदर्भासाठी लढणारा नेता ते आज हट्टाने नागपुरात सगळं काही आलं पाहिजे असा एक नेता, ह्यातली कुठली भूमिका तुम्हाला खरी मनापासून आवडते, भावते? आणि हे सगळं करताना तुम्ही आता इतक्या पॅशनेटली इथे येणारे उद्योग, संस्था, उभे राहणारे सगळा जी काही इकोसिस्टम आहे त्याबद्दल सांगता आहात, तर हे सगळं इथेच आलं पाहिजे अशी तुमच्यावरती टीका सुद्धा केली जाते का? तेव्हा काय वाटतं? मुळात अशी टीका योग्य आहे का?
नाही, म्हणजे लोक विचारतात, गावचा विचार आधी करते बा हा माणूस.
नाही, ही टीका योग्य नाहीच, कारण नागपूरचा एक मोठा बॅकलॉग होता. खरं तर नागपूरचा आपण विचार केला तर नागपूर हे राजधानीचं शहर होतं. CPNBRची राजधानी होती. संयुक्त महाराष्ट्र करण्याकरता नागपूरने बलिदान केलं आणि उपराजधानी होणं मान्य केलं. पण त्यावेळी नागपूर आणि विदर्भाला जी काही आश्वासनं दिली गेली होती ती पाळली गेली नाहीत. आणि म्हणून जेव्हा आम्हाला संधी मिळाली, मी असेल किंवा गडकरी साहेब असतील, आम्ही आपल्या नजरेसमोर नागपूर नेहमी ठेवलं. नागपूरचा विकास झाला पाहिजे, इथे नवीन संस्था आल्या पाहिजेत, इथे उद्योग आला पाहिजे, याकडे लक्ष दिलं. पण हे करताना इतर ठिकाणी दिलं नाही असं नाहीये. आज बघा, मुंबईचं बदललेलं स्वरूप हे आम्हीच केलेलं आहे. पुण्याची मेट्रो असेल, पुण्याचं बदललेलं स्वरूप हे आम्ही केलंय. संभाजीनगरमध्ये एवढी मोठी आज औद्योगिक ॲग्लोमरेशन आणि पहिली स्मार्ट सिटी त्या ठिकाणी इंडस्ट्रीयल टाउनशिप तयार केली, ती आम्हीच केली. समृद्धीचा महामार्ग हा केवळ नागपूर करता नाही तर संपूर्ण त्या रस्त्यावरचे जेवढे शहर आहेत त्यांना एक प्रकारे औद्योगिक ॲडव्हान्टेज देतोय, तो देखील आम्हीच केला. अमरावतीला टेक्स्टाईल हब असेल, ते देखील आम्हीच केलं. त्यामुळे असं काही एका शहराकरता आम्ही बसलो नाही, तर या महाराष्ट्रामध्ये अगदी धुळ्यापासनं तर गडचिरोलीपर्यंत प्रत्येक शहराचा विचार हा त्या ठिकाणी केला, प्रत्येक जिल्ह्याचा विचार केला, तिथे उद्योग आले पाहिजे असा विचार केला. आणि आज मी हे सांगू शकतो की महाराष्ट्रातला असा कुठलाही जिल्हा नाही की ज्या जिल्ह्यामध्ये आमचा इम्पॅक्ट तुम्हाला दिसणार नाही.